कंधार शहरातील ऐतिहासिक वारसा असलेल्या भुईकोट किल्ल्यासाठी पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी या कामाचे उद्घाटन केले, परंतु या किल्ल्याचा भुईकोट किल्ला ऐवजी मौर्यकालीन किल्ला असा उल्लेख करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या रस्त्याचे व स्वच्छतागृहाचे काम केले जात आहे. तर या कामे निविदा संभाजी कन्स्ट्रक्शन नांदेड यांना मिळाली आहे. सदरील फलक कोणाकडून लावण्यात आला, सार्वजनिक बांधकाम विभाग की निविदा धारकाकडून, हा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. कंधार शहराला ऐतिहासिक वारसा आहे. येथे राष्ट्रकूट राज्य घराण्याचे राज्य होते. कंधार शहरावर कधीही मौर्याचे साम्राज्य राहिले नव्हते. त्यामुळे कंधार व मौर्य साम्राज्याचा काहीही संबंध नाही. जर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून फलक लावण्यात आला असेल तर कंधार प्रशासन या माहितीबाबत एवढे अज्ञानी आहेत का, असा प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केला आहे.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.